महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
हिंगोली जिल्ह्यातील बोरजा येथे सिद्धराज आश्रममधील ही बातमी. बोरजा येथील राजू महाराज सिद्धराज गोशाळेमध्ये सत्तरहून अधिक गायी आहे. प्रत्येक गायीला राजू महाराज यांनी नावं दिली आहे. या आश्रममधील गाई म्हशींना अतिशय चांगल्या प्रकारचा गोठा तयार करण्यात आला. त्यांना चार खाण्यासाठी व्यवस्थापन, तसेच या गोशाळेतील गाई म्हशींना राजू महाराज अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांची सोय करतात. या आधुनिक शेतीमध्ये रासायनिक खते वापरून आपण आपले आरोग्य धोक्यात आणतो, त्यामुळे शेणाचा खत तयार शेतीसाठी वापरला पाहिजे, जेणेकरून आरोग्य निरोगी राहील, असेही राजू महाराज यांनी सांगितले. बघूयात आमचे प्रतिनिधी रागराज एंगडे यांनी घेतलेल्या सविस्तर आढावा.
आम्ही उपस्थित आहे सिद्धराज या गोशाळेमध्ये. बघू शकता या गोशाळेमध्ये शेकडो गायी आपल्याला बघायला मिळतात आणि व्यवस्थित असं या गायींचं संगोपन होण्यासाठी त्यांना खाण्यासाठी असो किंवा त्यांना बसण्यासाठी असो एकदम नीटनेटकेपणानं या गोशाळेचं संगोपन होत आहे. आणि विशेष म्हणजे आपण बघू शकता की प्रत्येक गायीला या ठिकाणी याच गोशाळेमध्ये नाव दिले जाते. बघू शकता इथे सन्नाटा गाय आहे, नर्मदा गाय आहे, गोदावरी गाय आहे, अशा प्रत्येक गायीला या ठिकाणी या गोशाळेमध्ये नामफलक दिले जाते. त्या गायीचं नामकरण सुद्धा आणि प्रत्येक गाय त्या जेव्हा त्यांना चारा टाकत असतो किंवा हे करत असतो त्यांना आवाज दिला तर त्या प्रतिसादही देतात, असं आपल्याला या ठिकाणी या आश्रमाचे सर्वे सर्वा राज महाराज यांनी सांगितले. बघू शकता शेकडो गायी या गोशाळेमध्ये आहेत आणि याच गोशाळेचं व्यवस्थित त्यांचं संगोपन केलं जाते. त्यांना वेळोच्या वेळी चारा पाणी आणि व्यवस्थित त्यांना बसण्यासाठी गोठा सुद्धा या ठिकाणी केला. गायीसोबत या ठिकाणी म्हशी सुद्धा आहेत आणि सर्व प्रकारच्या गायी म्हशी या गोशाळेमध्ये या ठिकाणी आहेत आणि याच गोशाळेचं व्यवस्थित असं संगोपन सुद्धा आपल्याला बघायला भेटते. आता याच गोशाळेपासून जे आजूबाजूचे पशुपाल्य आहेत ते पशुपाल्य काय अनुकरण करून म्हणजे शिक शिकतील आणि आपल्याही गाई म्हशी ह्या म्हणजे वाढवा करतील, हेच या ठिकाणी या गोशाळेतून आपल्याला संदेश घेतला जातो. महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. सध्या आम्ही हिंगोली जिल्ह्यातील बोरजा या गावातील परिसरामध्ये सिद्धराज या आश्रम मध्ये उपस्थित आहे. या ठिकाणी शेकडो गायींची गोशाळा आहे आणि त्या गोशाळेचं संपूर्ण व्यवस्थापन, त्यामध्ये अनेक गायी म्हशी या गोशाळेमध्ये आहेत आणि या आश्रमाचे सर्वे सर्व राज महाराज आपल्या सोबत आहेत. काय आपल्या आश्रमाचे आणि आपल्या गोशाळेचे याच्या काय सांगणार?
जवळपास या ठिकाणावर एक एकसष्ट गाई येतात आणि पूर्ण या देशी गाई येतात, आहे की नाही. त्याच्यानंतर येणाऱ्या काळामध्ये आपल्या दिवसांदिवस भारत देशातून या गायी संपवण्यास आलेल्या आहेत. त्याच्यासाठी माझा एक उद्देश आहे की ह्या गायी कुठं ना कुठंतरी टिकल्या पाहिजेत. येणाऱ्या काळामध्ये या गाईचं संगोपन झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर या गायी आपल्या भारतातून गेल्या नाही पाहिजेत, त्याच्यासाठी ह्या मग संकल्प.
आपल्या या गोशाळेमध्ये प्रत्येक गाईला एक बोर्ड म्हणजे नाव दिलं जातं, म्हणजे प्रत्येक गाईला आहे काही नाव?
हो हो, प्रत्येक गाईला जवळपास एकसष्ट गाईचे नावं आम्ही आमच्या स्वतःच्या यांना लावलेले आहेत मनानं, की थोड्या जसं की आता इथे कोहिनूर गाय आहे, आहे की नाही, ती एक खूप आवडती आहे गाय, एक खिलारी गाय आहे, ती आवडती गाय आहे. तिला हाक मारल्याच्या नंतर ती माणसाकडे बघते.
बघू शकता ही या ठिकाणी गोशाळा, या गोशाळेमध्ये सत्तर गायींच्या म्हणजे पाळल्या जातात आणि प्रत्येक गाईला एक नाव देऊन त्या गाईचं संगोपन केलं जातं. तर महाराज, गाय ही प्रत्येक घरामध्ये म्हणजे तिचं हे झालं पाहिजे, संगोपन झालं पाहिजे प्रत्येक घरामध्ये. तर आपण यातून पशुपालकांना काय आवाहन कराल? गाई पाळल्या पाहिजे.
माझं एकच पशुपालनाला आव्हान आहे की बुवा की आपण जे रासायनिक खतं टाकतो तर या शेती शेतीवर त्याचा दुष्पर परिणाम व्हायला आहे. तर त्या याच्यामधून हे जर शेतीचं जर खरं जर पाहिलं तर आपण जे अन्न खायलो तर या गाईच्या शेणापासून जर आपण जर ते उत्पादन उत्पन्न जर तयार केलं तर येणाऱ्या काळामध्ये आपलं निरोगी राहण्याचं एक सगळ्यात मोठं आव्हान आहे.
पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.